सुमित कुठे राहिला तू? लवकर ये कस्टमरचे फोन येतात आहे.
आलो आलो मम्मी थांब मार्केटला जरा उशीर झाला ताजा माल भेटला आज पूर्ण हे बघ काय काय आणलं
अरे वा खूप ताजी ताजी मच्छी घेऊन आलाय. घे फटाफट कापायला कस्टमरचे फोन येतात.
तर पटकन आता ऑर्डर रेडी करतो कस्टमरसाठी नमस्कार दादा
नमस्कार दादा. दादा काय मग इथे काय लावलं तुम्ही मच्छी मच्छी पूर्ण powaicha macchiwala खूप फेमस झाला तुम्ही इथे.
मी सुमित मोरे अ, powaicha macchiwala तर आज आपल्याला ऑर्डर्स होत्या एक पापडी पापलेट आहे एक अ, एक किलो साईजचा आहे तर आता आपण त्याला क्लीन करतोय
अच्छा. माझे कस्टमरचे वाटत सगळे?
हो हा एक हा हा मासा आपल्याला ठाण्याला जाणार आहे ठाण्याचे नगरसेवक अ, कोण आहेत ते त्यांनी ऑर्डर केलेलं आपल्याला
अरे वा. मग हे दादा हे सगळे मच्छी ताजेच का आपले?
एकदम फ्रेश पीस आहेत आता कस्टमर आपल्याला विश्वास सुद्धा ठेवतोय आणि आपण त्यांना विश्वासावरती एकदम प्रॉपर त्यांना जे असं मासा हवा आहे तसं आपण प्रोव्हाइड करतोय आणि सर्व रिपीटेड ऑर्डर्स आहेत आणि चांगले क्वालिटीचे कस्टमर्स आपल्याला मिळाले सर्व
अरे वा. हम्म, हम्म. अरे वा. आणि इकडे बघा प्रॉन्स पण आहेत इथे. दादा हे प्रॉन्स कोणते जम्बोवाले कोणते आहेत?
हे जम्बो प्रॉन्स आहेत हो.
जम्बो? अरे वा. दादा मग आता हा कोणता कट होणार?
आपण रिंगच कट करणार आहोत
अच्छा. दादा मग powaicha macchiwala ही सुरुवात झाली कधी आपली मग ही?
की मला एक दीड वर्ष झाले बट आता एक दोन महिने झाले मी प्रॉपर याला ऍक्टिव्ह झालोय बिझनेस म्हणून प्रॉपर याला एकदम सिरियस घेतला आणि अ, चालू आहे प्रॉपर आपला जसं चालायचं तसं
अरे वा. हम्म. अरे वा. आता मग हे स्टार्ट कधी झालं म्हणजे कधीपासून किती जून आपला व्यवसाय हा?
आपला व्यवसाय हा एक पंचवीस वर्षा पहिलाचा आहे माझ्या आई वडिलांचा होता पण आता माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतरला मी अ, नोकरी न करता धंद्याकडे वळलो स्वतःचा धंदा होता आमचा तर दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं आहे
हां. हां. त्यामुळे तू स्टार्ट केलं हे कंटिन्यू ठेवलं.
हो हो ते डोकं आहे त्याचं माशाचं
अच्छा. अ, हे कशासाठी आपलं फ्रायसाठी कालवणसाठी?
तो ते फ्राय करणार आहेत त्यांना फ्रायसाठी कट्स हवेत
अच्छा हे फ्रायसाठी घेणार. ओके. मग जसे पाहिजे तसे आपले कट्स मिळणार का?
हो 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 हो.
मग हा आपला कोणता रिंग कट होणार आहे?
हो रिंग कट होणार हे म- माशांची गाबोळी आहे
अच्छा. अच्छा. याचे मी अंडे असतात का?
अंडी आहे ती
हे बघा दादा तर रिंग कट करणार आहे.
तुम्ही मासा पाहू शकता एकदम फ्रेश पीस आहेत हे आपले प्रॉन्स आहेत जम्बो प्रॉन्स आहेत आता हे लगेच क्लीन करून घेऊया
तर दादा दाखवतो क्लीन कसं करतो. तर हे काय अ, त्याला समोरचा पार्ट हां.
वरचे शेल्फ काढून घेतोय आपण
ओके.
म्हणजे तो आपला धागा पण काढतो का आपण तो?
हो धागा पण काढतो.
मग तुम्ही साफ पण करून देता का पूर्ण?
पूर्ण क्लीन करून वॉश करून आपण प्रॉपर एकदम पद्धतीने करून देतो सर्व.
ओके.
म्हणजे कस्टमरला घरी जाऊन काही त्रास नाही होणार फक्त त्यांना एक नॉर्मल वॉश फक्त पाण्यातनं काढून काढायचं आहे आणि जसं त्यांना रेसिपी करायची ती करू शकतो.
हं.
आणि मासे आपल्याकडे एकदम फ्रेशच मिळतील.
ओके. दादा मग कुणाला जर हवे असेल मासे तुमच्याकडनं समजा कोण कस्टमर आहे, कोणाचा बिझनेस आहे किंवा हॉटेल आहे, मग तुम्ही सगळं हे त्यांना प्रोव्हाइड करू शकता का?
हो हो. मला बस एक दिवस अगोदर तुम्ही कन्फर्म करा ऑर्डर मी मुंबईमध्ये सर्वीकडे आता माझ्या फिशेस चाललेत होम डिलिव्हरीसाठी एक मी अं, मीरा रोडपर्यंत पण डिलिव्हरी दिल्या आहेत.
ओके. ओके.
आपले हो आपले चांगले चांगले क्लायंट्स आहेत.
मीरा रोडपर्यंत?
मीरा रोडला आहेत बोरिवलीला आहेत दहिसरला सुद्धा आहेत.
हं.
परत अं, करी रोडला आहेत दादरला आहेत अं, अं, लालबागला आहेत मरोळला आहेत.
अरे वा!
चांगले चांगले क्लायंट्स आता आपले झाले आहेत. बांद्राला सुद्धा आपला अं, मासे जात आहेत. आता आपण याला कट्स करून घेतलेत. आता ह्याचे प्रॉपर धागे काढतोय.
अरे बापरे! एवढं मोठं झालं धागा?
हो हो. जंबो प्रॉन्स आहेत ना मोठे प्रॉन्स आहेत म्हणून याचा धागा पण मोठा आहे.
अच्छा.
आता हे प्रॉपर कट्स करून झालेत. आता यांना प्रॉपर वॉश करून घेऊया.
बघा दादा आपण वॉश करत आहे.
तुम्ही पाहू शकता आपण प्रॉपर मासे कट्स वगैरे करून वॉश करून घेतलेत. आता यांना आपण पॅकिंगसाठी करतोय.
दादा तुम्ही म्हणले सगळे फ्रेश मासे म्हणजे आपण फ्रोझन बिझन नसतं आपल्याकडे?
फ्रोझन मासे आपण ठेवतच नाही आणि कधी डील केली नाही आणि करणार सुद्धा नाही आता.
ओके.
आणि फ्रोझन माशांमध्ये कस्टमरला क्वालिटी नाही जात आणि कधी चुकून काय झालं तर त्रास होतो त्या गोष्टीचा. केमिकल मारलेला पीसेस असतात ते. आप- म्हणजे आम्हाला सुद्धा पर्सनली भीती वाटते फ्रोझन विकण्यासाठी सुद्धा.
ओके. मग आपल्याला ओन्ली फ्रेश मिळणार.
आपण फक्त फ्रेशमध्ये डील करतो फक्त फ्रेशमध्ये. तर तुम्ही पाहू शकता हे ऑर्डर्स आपले रेडी झालेत. प्रॉन्स आहेत आणि पॉम्पलेट आहे. तर डिलिव्हरीसाठी आपण आता पाठवतोय. एक ठाण्याला चाललंय ही डिलिव्हरी. पूर्ण हे जे ऑर्डर आपले विले पार्लेला आहे आणि परेलला दोन्ही जाते. चला.